आपण आता कुठल्या पक्षाकडनं उमेदवारी दाखल केलेली आहे?
मी काँग्रेस पार्टी पक्षाकडून उमेदवारी दाखल केलेली आहे. वार्ड नंबर तेरामधून मी रोहन राजू सुर्यवंशी. माझा अनुक्रम क्रमांक तीन असून माझी प- निशाणी आहे पंजा. तर माझ्या तेरा नंबर नागरिकांना एकच विनंती आहे की जसं माझ्या वडिलांना आशीर्वाद दिला तुम्ही राजू भागवत सूर्यवंशी, आणि माझ्या आईला आशीर्वाद दिला पूजा राजू सूर्यवंशी, आणि माझ्या बहिणींना, माझ्या आईंना, माझ्या मोठ्या भावांना व मोठा छोटा लहान भावांना तसं दोघांना आशीर्वाद दिला तसं मलाही आशीर्वाद द्या. मी तुमचे कामं करेन. जसं माझ्या वडिलांनी विकास केला व त्यांच्याकडून काही राहिलं असेल ते मी काम करेन. आणि मग माझ्या वडिलांचं जे स्वप्न आहे की बो वार्ड नंबर तेरा हा बॉम्बे सिटी बनायला पाहिजे, तेच स्वप्न मी माझ्या वडिलांचं पूर्ण करेन. आणि फक्त मला वार्ड नंबर तेरा माझे आई, बहिणी, मोठे भाऊ व वडीलधारे व्यक्ती यांचा आशीर्वाद असू द्या आणि मला वार्ड नंबर तेरा मधून तीन नंबर बटन दाबून विजयी करा, एवढंच मी.
या.